राम राम नगरकर, आज नगर प्रॉपर्टी घेऊन आले आहे तुमच्यासाठी अतिशय कमी रेटमध्ये एक नंबर बागायती शेती, ज्या संदर्भात माहिती आपल्याला स्वतः जमिनीचे मालकच देतील.
नाव?
सागर ज्ञानदेव कराडे, राहणार खडका, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आपलं हे क्षेत्र किती आहे सगळं जमीन?
15 एकर क्षेत्र या.
याच्यामध्ये सध्या काय काय केले?
याच्यामध्ये 10 एकर ऊस, 2 एकर सोयाबीन, भेंडी, अद्रक आणि मका केलेली.
असं टोटल 15 एकराचा शेती प्लॉट.
15 एकर क्षेत्र आहे.
पाण्याचा काय सोर्स आहे आपल्याला?
पाण्याचं याच्यात 1.5 एकराचं क्षेत्र आहे. मुळा धरणाचा कॅनल शेताला चिटकून गेलेला आहे. स्वतंत्र डीपी, एक विहीर, दोन बोर.
आपल्याला या शेतीची किंमत किती अपेक्षित आहे?
किंमत आपल्याला 18 लाख अपेक्षित करतो आपण एकरी.
याच्यामध्ये काही कमी जास्त होईल?
निगोशिएबल करू आपण थोडं.
18 लाख रुपये एकरी सांगतायत, त्याच्यामध्ये निगोशिएबल होईल. हायवेपासून, संभाजीनगर हायवेपासून किती अंतर आहे?
1-1.5 किलोमीटर आहे.
आभारी आहे.
नेवासा तालुक्यातील खडका गावात 15 एकराची असलेली ही शेती 18 लाख रुपये एकराने विकणे आहे. पाण्यासाठी स्वतंत्र अशी 1.5 एकरात शेततळे, एक विहीर, दोन बोर, शेजारूनच मुळा धरणाचे कॅनल, लाईटसाठी स्वतंत्र डीपी, शेतीमध्ये 7 फुटाचे शेड प्लस राहते घर. संभाजीनगर हायवे पासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर मनात भरण अशाच प्रकारची ही शेती आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनेलला फॉलो करा.
तरी येती माती न्हाती धुती होते.